तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मी रे, शरण तुला भगवंता. तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मी रे, शरण तुला भगवंता. नमस्कार, मी Bhagyashri Kulkarni. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत मंत्रशक्ती कसे काम करते आणि देवपूजा का करावी. आजचा आपला विषय आहे की मंत्रशक्ती कसे काम करते आणि अध्यात्मात मंत्रशक्तीला कसे महत्त्व आहे. तर अध्यात्मात मंत्रशक्तीला फार महत्त्व आहे. मंत्रशक्ती म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा जी विशिष्ट शब्द, वाक्य, ध्वनीच्या उच्चाराने सक्रिय होते आणि शब्दामध्ये ऊर्जा असते जी आपल्या मन आणि शरीर आणि वातावरण, पर्यावरण यावर परिणाम करू शकते. हे अनेक प्रकारांनी कार्य करत असते. मंत्रामधील ध्वनितरंग आणि कंपने प्रत्येक शब्द किंवा मंत्र विशिष्ट ध्वनितरंग निर्माण करते, जे आपले शरीरातील आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्राशी चक्रे जुळून सकारात्मक प्रभाव निर्माण करते. मंत्राचा उच्चार केल्याने मनशांती, एकाग्रता आणि आत्मजागरूकतेस मदत होते. हे मनावर नियंत्रण ठेवण्याची आणि सकारात्मक विचारांची निर्मिती करण्याची प्रक्रिया करते. आपण जर एखादा मंत्र वारंवार जपत राहिलो तर त्या मन तो मंत्र आहे तो आपल्या आत्मशक्तीशी एकरूप होऊन आपल्याला जीवनात खूप काही प्रबळ होतं. म्हणजेच आपली आत्मशक्ती जागृत होते आणि आपल्या मनावर आणि बुद्धीना बुद्धीवर हा या मंत्राचा परिणाम होतो. उदाहरण म्हणजे एखादा विशिष्ट मंत्र ज जपाय प प ज जपत असलो, समजा आता आपण एखादा गणेश मंत्र घेतला, समजा गणेश मंत्र घेतला, गणेश मंत्र एखाद्या विद्यार्थ्यासाठी वारंवार जपला तर त्याच्या बुद्धीमध्ये अगदी शंभर टक्के फरक पडतो. म्हणजे काय, गणपती आणि सरस्वती ही बुद्धीची देवता आहे. जर हा गणेश मंत्र एखाद्या विद्यार्थ्याने वारंवार जपत राहिला तर त्याच्या बुद्धीमध्ये अगदी नक्कीच फरक पडतो, शंभर टक्के फरक पडतो. आपल्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये अथर्वशेष शिकवलं जातं. विशिष्ट करून बालसंस्कारमध्ये अथर्वशेषाची शिकवण होते. उदाहरण म्हणजे विशिष्ट मंत्र हा विशिष्ट पद्धतीने कार्यरत असतो. योग्य दिशा द दर्शवली जाते या मंत्राच्या प्रभावाने. मंत्राचा पुन्हा पुन्हा उच्चार, जसे ओम हा मंत्र विश्वातील विशेष ऊर्जा किंवा चेतना निर्माण करण्यासाठी वापरला जातो. मंत्राचा उच्चार ध्वनी तरंग निर्माण करतो, जो आपल्या मनावर आणि शरीरावर सकारात्मक प्रभाव टाकतो. जसे मंत्राची पुनरावृत्ती केल्याने मन आणि वातावरणात एक विशिष्ट कंप निर्माण होतो, जो ऊर्जा संतुलन सुधारतो. म्हणजेच काय, आपली मंत्राच्या प्रभावाने आपली बुद्धी योग्य दिशा आणि योग्य निर्णय घेण्यास प्रवृत्त होते. काय चांगले काय वाईट हे आपल्याला कळू कळायला लागते. आपली आत्मिक शक्ती जागृत होते. मंत्र जपत असताना श्रद्धा आणि एकाग्रता असेल तर त्याचा प्रभाव अधिक होतो. उदाहरणार्थ सुरुवातीला आपला आपला यावर विश्वास नसतो, तरीही आपण नित्यनियमाने जर तो मंत्र जपत राहिलो तर हळूहळू आपल्या बुद्धीची तीव्रता वाढते आणि आपला त्यावर हळूहळू विश्वास बसायला लागतो आणि आपल्याला अनुभव यायला सुरुवात होते. मंत्र जपत असताना श्रद्धा आणि एकाग्रता असेल तर त्याचा प्रभाव अधिक तीव्र होतो. आता देवपूजा का करावी? तर देवपूजा ही केवळ धार्मिक विधी नसून ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. पूजा केल्याने आपण आपल्या आतल्या आत्म्याशी आणि दिव्य ऊर्जेशी जोडले जातो. देवांचे मूर्तीचे तेज वाढते. पूजा आणि मंत्र जपाने मनशांती प्राप्त होते, तणाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवपूजेमुळे घरातील आणि कार्यस्थळी समाजात सकारात्मक ऊर्जा प पसरते. उदाहरणार्थ जसे की आपण देवपूजा केल्यानंतर जे आपल्यातील चैतन्य आहे, आपल्या या देहातील आत्मशक्तीचं चैतन्य आणि समोरच्या आपण देवपूजा करा देवघरातली देवाचे मूर्तीतले वैभव आणि मूर्तीतली मूर्तीतली मूर्तीची प्राणप्रतिष्ठा किंवा मूर्ती दिसण्याची मूर्तीचं दर्शन हे आपल्या आत्म्याशी एकरूप होऊन आपल्याला त्याच्यापासून शक्ती मिळते. म्हणजेच काय, तर आपलं वातावरण सकारात्मक व्हायब्रेशन द्यायला लागतं. अशा प्रकारे देवपूजा केल्याने घरातील वातावरण शुद्ध होतं आणि आपल्या घरातील मंदिर पूजा म्हणजे आत्मशुद्धीचे एक सा साधन आहे, ज्यामुळे वाईट विचार, वाईट भावना आणि कृत्य वाईट कृत्ये दूर होतात. मंत्र आणि देवपूजा यांचा एकमेकांशी जोडलेला संबंध आहे. मंत्रजप हा पूजा विधीचाच एक भाग आहे. आता उदाहरण द्यायचं म्हणजे पूजा करताना मंत्र जपणे हे अधिक ऊर्जा प्रभावी बनवते. आधुनिक विज्ञानातही ध्वनी तरंग, कंपने आणि ध्यान यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होणारे फायदे मान्य केलेले आहेत. म्हणजेच काय, आधी विज्ञान हे मान्य करत नव्हते, पण आता विज्ञानाने देखील मंत्र मान्य केलेलं आहे की मंत्राच्या जप केल्याने आध्यात्मिक वातावरणाने व्हायब्रेशन, ध्वनी तरंग आणि कंपने निर्माण होणारी उत्साही आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. मंत्रशक्ती आणि देवपूजा यांचे प्रभाव धार्मिक मर्यादेपुरते नसून ते आपले मन, बुद्धी याच्यावर सकारात्मक परिणाम करतात. जर आपण श्रद्धा आणि एकाग्रतेने हे प्रेमाने हे करत असलो तर त्याचे फायदे आपल्याला नक्कीच मिळतील. यासाठी स्वतःमधील शक्ती वाढवण्यासाठी मंत्रशक्ती आणि देवपूजा जरूर करावी अशी आणि स्वअनुभव घ्यावा. म्हणजेच काय, थोडक्यात म्हणजे काय की आपल्या आपल्या संसारातील अडचणी म्हणा की आपल्या किंवा आपल्या जीवनातील अडचणी यावर मंत्रशक्ती आणि देवपूजा नक्कीच उपाय करते किंवा आपल्याला मार्गदर्शन करते, आपल्याला आत्मिक बळ प्राप्त करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.